एका बुद्धिवान मुलीची प्रेरणादायक कथा. एका छोट्याशा शहरात अनया नावाची एक मुलगी राहत होती. ती साध्या घरात वाढलेली होती. तिचे वडील एका छोट्या दुकानात काम करत होते, तर आई घरकाम करून कुटुंब चालवत होती. अनयाच्या घरात पैसे नव्हते, पण संस्कार होते. सुखसोयी कमी होत्या, पण स्वप्न मोठी होती. अनया इतर मुलांसारखी नव्हती. तिला फक्त खेळण्यात नाही, तर विचार करण्यात जास्त रस होता. ती प्रत्येक गोष्ट का घडते याचा विचार करायची. शाळेत शिक्षक काही सांगत असतील, इतर मुलं ते ऐकून विसरत, पण अनया मात्र त्या गोष्टी मनात साठवून ठेवायची. ती रोज सकाळी शाळेत जाताना रस्त्यावर दिसणाऱ्या लोकांकडे पाहायची. कोणी आनंदी, कोणी दुःखी, कोणी थकलेले, कोणी रागावलेले. तिला नेहमी प्रश्न पडायचा, काही लोकांच्या चेहऱ्यावर कायम आनंद का असतो आणि काहींच्या चेहऱ्यावर कायम ताण का असतो? पैसा असूनही काही लोक दुःखी का असतात आणि काही गरीब लोक असूनही समाधानी कसे राहतात? हा प्रश्न तिला स्वस्थ बसू देत नव्हता. शाळेत अनयाचे गुण चांगले होते, पण तिचे खरे सामर्थ्य पुस्तकांच्या बाहेर होते. ती लायब्ररीत जाऊन आयुष्यावर आधारित कथा वाचायची, थोर लोकांची आत्मचरित्र वाचायची आणि प्रत्येक पुस्तकातून एक गोष्ट तिच्या मनात ठसत गेली की परिस्थिती माणसाला घडवत नाही, तर माणसाचा विचार परिस्थिती घडवतो. एके दिवशी शाळेत वक्तृत्व स्पर्धा होती. विषय होता यश म्हणजे काय. सगळे विद्यार्थी पैसे, गाडी, बंगला याबद्दल बोलले, पण अनया स्टेजवर उभी राहिली आणि म्हणाली, यश म्हणजे स्वतःशी शांत राहता येणे. यश म्हणजे संकटातही योग्य निर्णय घेणं आणि यश म्हणजे रोज स्वतःला थोडं चांगलं बनवणं. सभागृह शांत झालं. शिक्षकही भारावून गेले. पण आयुष्य एवढं सोपं नसतं. दहावीच्या वर्षी अनयाच्या वडिलांचा अपघात झाला. दुकान सुटलं. घरात पैशाची चणचण सुरू झाली. आईने तिला शिकवणं बंद करायचा विचार केला. अनयाच्या आयुष्यात पहिल्यांदा अंधार दाटला. तिला वाटलं सगळं संपलं, पण त्या क्षणी तिला आठवलं तिने वाचलेली एक ओळ, अडचण ही शेवट नसते, ती सुरुवात असते. ती आईजवळ बसली आणि म्हणाली, आई, मी शिकणार, मी कामही करेन, पण हार मानणार नाही. तिने शाळेनंतर ट्युशन घ्यायला सुरुवात केली. लहान मुलांना शिकवू लागली. रात्री अभ्यास करायची, सकाळी वडिलांची काळजी घ्यायची. थकवा होता, पण तक्रार नव्हती. हळूहळू अनयाच्या विचारांची परिपक्वता वाढत गेली. ती समजून गेली की आयुष्यात सगळ्यांना सारखी संधी मिळत नाही, पण प्रत्येकाला स्वतःला घडवण्याची संधी मिळते.
कॉलेजमध्ये गेल्यावर तिने मानसशास्त्र विषय निवडला, कारण तिला माणसांच्या मनाला समजून घ्यायचं होतं. कॉलेजमध्येही अनेक वेळा तिला कमी लेखण्यात आलं, गरीब घरातून आलेली मुलगी म्हणून. पण अनया शांत राहिली, कारण तिला माहीत होतं, शब्द मोठे नसतात, विचार मोठे असतात. ती चर्चेपेक्षा कृतीवर विश्वास ठेवत होती. एका सामाजिक कार्यक्रमात तिने एक छोटंसं भाषण केलं. जर तुम्हाला आयुष्य बदलायचं असेल तर सगळ्यात आधी तुमचा विचार बदला. ते भाषण सोशल मीडियावर व्हायरल झालं. लोक तिला ऐकू लागले. तिच्या शब्दांनी लोकांना स्वतःकडे पाहायला भाग पाडलं. काही वर्षांनी अनया एक प्रसिद्ध मोटिवेशनल स्पीकर झाली. पण तिचा साधेपणा बदलला नाही. तिने कधीही तिच्या गरिबीला शाप दिला नाही. उलट तिने तेच तिचं सामर्थ्य बनवलं. एकदा एका कार्यक्रमात एका मुलीने विचारलं, ताई, तुमच्यासारखं यश आम्ही कसं मिळवू? अनया हसली आणि म्हणाली, माझ्यासारखं नाही, स्वतःसारखं व्हा. तुलना सोडा, सतत शिकत राहा आणि परिस्थितीपेक्षा तुमच्या विचारांवर विश्वास ठेवा. आज अनया जेव्हा मागे वळून पाहते तेव्हा तिला जाणवतं की आयुष्य बदललं ते पैशामुळे नाही तर विचारांमुळे बदललं. सकारात्मक विचार हा जादूचा मंत्र नाही, पण तो दिशा नक्की देतो. ही कथा इथे संपत नाही, कारण अनयासारखी प्रत्येक मुलगी, प्रत्येक मुलगा आपल्या आयुष्यात अनया बनू शकते किंवा शकतो. फक्त एक निर्णय घ्यावा लागतो, हार न मानण्याचा आणि स्वतःवर विश्वास ठेवण्याचा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल व ऐकल्याबद्दल धन्यवाद.